हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा हा व्हिडिओ एस्पेशली मुलींसाठी आहे, ज्यांचं लग्न होणार आहे किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे हा. आधी हे बघा, तुम्हाला हे लग्न टिकवायचं असलं, तुम्हाला त्या घरात नांदायचं आहे कायम, तर नक्की विचार करा आणि जे काही मी सांगते तसं जरा वागायला लागा. अगदी सोपे एक पाच सहा पॉईंट्सच सांगणार आहे मी, पण समजून घ्या. मी हे का सांगते म्हणजे हल्ली बघतो आपण लग्न कुठेही टिकत नाही. लग्न ठरणं म्हणजे आईवडिलांना सुद्धा भीती वाटते. अहो, पत्रिका द्यायला आल्या वेळा सुद्धा ते सांगतात, एवढे खर्च करून सगळं करतो, सगळं व्यवस्थित झालं की बरं हो म्हणून. त्यामुळे मला वाटलं आपण बोलूया ह्याच्याबद्दल जरासं. हे बघा, एक पहिली गोष्ट म्हणजे आपण लग्न होऊन सासरी जातो हे मुलींना आधी नक्की माहीत आहे. लग्न झाल्यावर सासरचं घर हे आपलं कायमचं घर, आपल्याला तिथेच राहावं लागते, तर आपलं आहे हे मान्य आहे ना तुम्हाला? ठीक आहे. मग तुम्ही सासरचे ना दुश्मन म्हणून समजलं की चालते का? नाही. अहो, कितीतरी मुली असं करतात, लग्न झाल्यावर काही थोडे दिवस सासरी राहून माहेरी गेल्यावर सासरचे लोकांना एवढी एवढी नावं ठेवायची, कितीतरी खोटं सुद्धा, हां, खोटं खोटं काहीही नसलेलं, हां, तर नवरेबद्दल असेल, सासू सासरेबद्दल असेल, दीराबद्दल असेल, नंडेबद्दल असेल, नको तेवढं रंगवून रंगवून माहेरी सांगायचं. मग माहेरचे लोक विचारतात, मग तिथून भांडणाला चालू होते. मग आपल्याला त्या घरी राहायचं असलं की मुलींनी असलं काहीही खोटेपणा करू नये. ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो, काही हे असलं तरी तेवढं समजून घेऊन पुढे जायला पाहिजे. हे पहिलं, हे घडलेल्या गोष्टी सांगते मी, मी काही काल्पनिक सांगत नाही. अहो, लग्न झाल्यावर कधी ते रिलायन्स मॉलला न गेलेले असताना ती मुलगी माहेरी जाऊन सांगते, रिलायन्स मॉलला गेलो होतो, सासूबाई हे घेऊ नकोस, तो घेऊ नकोस म्हणाल्या, अमुक तमुक. कशाला खोटेपणा करता?
त्यामुळे असलं काहीही करू नका तुम्हाला राहायचं असलं तर. आणि सासरी राहायचंच नसलं ते काहीही करा, ते काही हे नाही आहे. ते ते लोकांना तीच आपली माणसं आहेत म्हणून प्रेमानं वागायला शिका. आणि दुसरं, खोटे खोटे केस घालायला जाऊ नका. काही मुलींना वाटते आपण खोटे काही सगळं खोटंच असते हो, सगळ्यांना माहीत आहे, हे वकिलांना माहीत आहे, लोकांना सगळ्यांना माहीत आहे. लग्नानंतर हे चारशे अठ्ठ्याण्णव वगैरे घालतात, सगळं खोटं असते म्हणून. तुम्हाला तिथे नांदायचं असलं तर खोटे केस घालायला जाऊ नका. हे बघा, खोटे केस घालताना तुम्ही ते काय काय लिहिता हे तरी माहीत आहे तुम्हाला? काही मुली लिहितात सासऱ्यांचा माझ्यावर वाईट नजर होती, दिराची वाईट नजर होती. मग तुम्हाला कोण त्या घरात परत घेईल हो? त्यामुळे हा पूर्णपणे विचार करू नका. तुम्हाला वाटते त्यांना आम्ही धडा शिकवू, दोन दिवस आत जाऊन जेलमध्ये बसून आले की कळते. हे मुलींनी बोललेले शब्द सांगते मी. काही मुली त्यांचे आयानी काही होत नाही तसं. तुमचं भ्रम आहे हे. तुम्ही असं केलात का नाही कायमचा तुटणार आहे हे मात्र नक्की. तुम्हाला तोडायचं असलं तर करा, पण तुम्हाला त्या घरी नांदायचं असलं तर असे काही खोटे केस करायला जाऊ नका. काही जमत नसलं तर एकमेकांजवळ बसा, बोला, गोडी गुलाबीनं तर तुम्ही सॉल्व करू शकता. पण खोटे केस घालायला गेलात, त्यांना धडा शिकवतो, अमुक करतो, तमुक करतो, कोणी चुकून सुद्धा तुम्हाला परत त्या घरात घेणार नाही. आणि एवढं करून पोरी तयार असतात परत जायला सासरी, हे मला आश्चर्य वाटते. हां, पण सासरचे लोक घ्यायला तयार नसतात. ह्याचे नंतर एक ह्या पोरी फसतात म्हणजे परपुरुषांचे जवळ जातात त्या. हे सगळं करता येते त्यांना वाटते आप नवरा आपला नव्हे, हा माणूस मला किती मदत करतो, हे असं लिही, अमुक कर म्हणतो, तमुक कर म्हणतो, असं गोड बोलून ते पुरुष यांना घेतात, ह्यांचा वापर करून घेतात आणि मग सोडून टाकतात. नंतर ह्या मुलींना अक्कल येते, सासरी मी सेफ होते, बाहेर पडल्यावर मी सेफ नाहीये. हे सगळं एवढं झाल्यावर त्यांना कळते. आणि एवढं झाल्यावर कितीतरी मुली जीव दिलेला सुद्धा आहे. म्हणून मी सांगते, आधी सगळं ठरवा तुम्ही.
आपल्याला तिथे राहायचं असलं, गोडी गुलाबीनं संसार करायचा असला, असले कुठलेही ह्याला जाऊ नका. आणि एकदा आपलं लग्न झाले म्हटल्यावर कुठल्याही परपुरुषाशी फोनवर असेल, अगदी जवळ जाऊन बोलायचं असेल, चेष्टा मस्करी असेल, म्हणजे ते आपण एक बाउंड्री लाईन म्हणतो, ती लाईन क्रॉस करून जाऊ नका. मला वाटते तुम्हाला कळते मी काय बोलते तर. ती बाउंड्री लाईन क्रॉस करून जायची काही गरज नाही. नंतर चौथं, काही मुलींना वाटते मी डायव्हर्स मागितलं म्हटलं की नको बाई, ये ये आपण संसार करूया असं म्हणतील म्हणून. नाही, हल्ली काय झाले माहिती आहे का, हल्ली आपण बघतो बाहेर कितीतरी पेपरला वाचतो, मीडियावर बघ बघतो, नवऱ्याचा खून करतात, त्याला ड्रममध्ये भरून ठेवतात, वरनं सिमेंट घालतात, हे सगळं वाचलेलं असते सासरचे लोकांनी पण. त्यामुळे सासूला असेल, सासरचे लोकांनाही वाटते नको बाई असली मुलगी नको, ह्याच्यापेक्षा आमच्या मुलाचं लग्न झालं नाही तरी चालेल दुसरं, पण असली मुलगी नको. त्यामुळे तुम्ही सासरी जाऊन तुम्हाला व्यवस्थितपणे राहायचं असलं तर हे कुठल्याही असल्या गोष्टींना बळी पडू नका. का म्हणजे एकदा तुम्ही बळी पडलात का नाही, वाट तुमची वेगळी होत जाते, तेवढं तुम्ही लांब लांब जात बसता. आणि नंतर का नाही तुम्हाला पहिल्यांदा वाटते आपले माहेरची माणसं आपली आहेत म्हणून, माहेरचे माणसांना सुद्धा तुम्ही नको असता. एखाद वेळेस सासरचे माणसं सांभाळतील पण माहेरची माणसं सांभाळत नाही. बघावं ते भावाला लग्न झाल्यावर भावजे येते, मग तुमचं तिथे फक्त मोलकरणीची एवढीच तुमची किंमत असते. आई वडिलांना सुद्धा असं भांडून आलेल्या मुली नको असतात. आपलं घर आपल्याला व्यवस्थितपणे चालवायचं असलं, आपल्याला संसार व्यवस्थितपणे करायचा असला तर सगळीकडे ॲडजस्टमेंट करावी लागते मुलीनं. असं नाही तुम्हीच ॲडजस्टमेंट करता म्हणून, सासरचे लोक पण करतात, नवरा करतो, सासू सासरे करतात, दीर जाऊ हे नणंद सगळे करतात, नाही असं नाहीये. पण हल्ली आपण बघतो आजूबाजूला सगळं काय घडते, त्याच्यावरनं मी हे बोलतीये. का म्हणजे एकदा वेळ निघून गेल्यावर मग ती वेळ परत येत नाही.
आणि आता तरी मुलांचे विचार खूप बदललेले आहेत. का म्हणजे मी बरेच मुलं मला भेटतात, येतात, गप्पा मारतो आम्ही, त्यामुळे मला कळते. हल्ली मुलं लग्नाला एवढ्या लग्न व्हायला पाहिजे, अमुक पाहिजे असं नाही आहे. चांगली मुलगी मिळाली तरच लग्न करणार, नाही ते लग्न झालं नाही तरी चालेल असं आहे. त्यामुळे मुलीनं तुम्हाला वाटते हल्ली आमचं मुलींचं नंबर कमी आहे त्यामुळे आम्ही कसं वाग वागलो तरी चालते, नाही. शेवटी हे बघा, आपण कुठल्याही घरी दुसरे घरी जातो ती तर घर आपण आणि आनंदी चांगलं बनवायला पाहिजे. आणि सासर आणि माहेर हे दोघांचे आपण संबंध चांगले टिकवायचा प्रयत्न करायला पाहिजे, नाही ते काहीच उपयोग नाही. आणि at the end of the day काय होते की बघा काय झालेलं आहे तसं वागलेले मुलींचं मी सांगते, माहेरचे तरी विचारतच नाही त्यांना, संबंध तोडून टाकतात ते, असली मुलगी काही उपयोग म्हणून. सासरचे सासरीत राहायला असली तर असू देत, मोलकरणीगत मोलकरणीला पैसे द्यायच्याऐवजी करू देत, घर सांभाळू देत, किंवा मुलं झाली असली की मुलांना आई पाहिजे की असू देत म्हणून करता. म्हणजे तुम्ही न घर का न घाट का होता, त्यामुळे शहाणपणानं वागा. शेवटी हे बघा, घर हे आपलं आहे, ही माणसं सगळी आपली आहे, तेवढं समजून घ्या. Have a good day.